नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती डोंबिवलीत साजरी करण्यात आली. रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष माणिकराव उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाने डोंबिवली पश्चिम राहुल नगर येथे महिला कमिटी राहुल नगर मंडळ यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. थोर महात्म्यांना पुष्पहार घालून वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी स्टेजवर विराजमान मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अण्णाभाऊ साठे यांचे कार्य विचार ऐकण्याचा लाभ उपस्थितांना मिळाला. याप्रसंगी डोंबिवली महानगरपालिकेचे माजी सभापती रमेश म्हात्रे, रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष माणिकराव उघडे, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड सर, फुलाजी पाटील साहेब, रविकिरण म्हस्के सर, बंडू घोडे सर, सूत्रसंचालन करणारे बापूसाहेब पंचांगे, GS Gaikwad sir, Akshay Wathere, Pramilatai Sawant, Sachin Salvi साहेब, ओमकार शिंदे, अविनाश वाघमारे, संजयजी पवार साहेब, रिक्षा टॅक्सी युनियन डोंबिवलीचे विठ्ठलजी खेडकर साहेब, जय अहिरे, लक्ष्मण उशिरे, सुनील जयस्वाल आदी कार्यकर्ते व अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना घेऊन चालणारे अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन महिला कमिटी राहुल नगर मंडळ यांनी केले होते. यामध्ये सुनीताताई खरात, कलावती वाघमारे, गंगूबाई शिंदे, पूजा कवडे, भारतीबाई हिवाळे, मंगल मोरे, विमल मोरे, जानकी वाघमारे, उषा कवडे, पमाताई शिंदे, कलावती काळे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. अक्षय वाटोळे, वंचित बहुजन आघाडीचे डोंबिवली शहर युवक उपाध्यक्ष यांनी काल अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्यावर विश्वास ठेवून व माननीय माणिकराव उघडे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर प्रवेश केला व त्यांचे अनेक सहकारी त्यांच्यामध्ये सहभागी झाले.
राहुल नगर या शाखेमध्ये इथल्या शाखेच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्सवात आणि थाटामाटात आम्ही या सर्वांच्या वतीनं, राहुल नगरचे मित्रमंडळ असेल किंवा आमच्या सर्व राहुल नगर बंधू भगिनीच्या वतीनं इथले भेदभाव कुठल्या 104वी जयंती डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आम्ही या ठिकाणी साजरी केली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या भागाचे नेतृत्व करणारे नगरसेवक सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांचं या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन झालं. प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड सर यांचंही मार्गदर्शन झालं. रवी किरण सर मस्के यांचंही मार्गदर्शन झाले. बंडू घोडे सर यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन झालं आणि या ठिकाणी अनेकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय या भागातल्या महिलांनी पुढाकार घेऊन, तरुणांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम साजरा केला. आज आमचा कार्यक्रमाच्या थोडा पावसाच्यामुळे थोडी जरी परिस्थिती थोडी निर्माण झाली असली तरी पावसानंसुद्धा आज आमचं ऐकलं नाही. आम्हाला अतिशय अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी खूप अतिशय वेळ देऊन या ठिकाणी राहुल नगरवासियांनी खूप मोठ्या उत्सवात साजरा केल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांचं, राहुल नगरवासियांचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी आजच्या अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीच्या निमित्तानं इथल्या राहुल नगरमधल्या तरुणांनी जे काही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होते, अक्षय खाडे, अक्षय वाटोरे आमचे तरुण यांनी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते आज पक्षप्रवेश केला आणि त्यांचा सन्मान नक्कीच पुढच्या काळामध्ये अक्षय वाटोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आम्ही नक्की करू अशा प्रकारची या ठिकाणी त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने 104व्या जयंतीच्या निमित्तानं सर्व बहुजन वर्गाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
अतिशय जाणकार मंडळी माझ्या प्रभागामध्ये आहे, त्याचाच मला अभिमान असतो. अगदी ज्या ज्या वेळेला काही समाजाच्या अडचणी निर्माण होतील त्यावेळेला प्रचंड आंदोलन आमच्या माणिक उघडे आणि या सर्व महिलांच्या जीवावर आम्ही वार्डामध्ये करू शकतो. आणि रेल्वेसारखी यंत्रणा जी तीन तीन वेळा आम्ही बंद पाडून दाखवली जो ते या लोकांच्या जीवावर. आणि हे लोक जे काय काम करतील, कार्य करतील ते मला तिथे यावंच लागतं, कारण ही खरोखर एक दिलाने साथ देणारी मंडळी आहे. आज एवढ्या थोर व्यक्तीचं या ठिकाणी त्यांनी जयंती साजरी करायला घेतली आणि तिथे रमेश म्हात्रे नसेल असं होणारच नाही, कारण करतात ते मनापासून करतात. आणि मी सदैव यांच्या पाठीशी राहीन, नगरसेवक असो वा नसो, मी आता मरेपर्यंत कोपर रोडलाच राहणार आहे आणि मरेपर्यंत यांच्यासोबतच राहणार आहे. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.